शिरूर तालुक्यातील पिंपरखेड एक प्रकारे दहशत आहे. ही घटना घडल्यानंतर
मुसळधार पावसामध्ये सगळे विद्यार्थी 1000 रुपये महिन्याला त्यांच्या खर्चानं शक्यता वर्तवलेली आहे.
कुठं कमी पडू देणार नाहीत निधी. मग त्याला आम्ही काय करायचं? आम्ही कशी दाखवायचं? आम्ही आम्हाला याचं उत्तर पाहिजे.
त्यामुळं हा जो लोक
तुम्ही जर
2 नोव्हेंबर आहे आज. तुम्ही या ठिकाणी रस्ता रोको केला आहे. एवढं
परिसर आहे हा आपत्कालीन घोषित करावा. या
परंतु बिबटे मारणं हे या ठिकाणी अतिशय गरजेचं आहे, त्याच्याशिवाय याच्यावर नियंत्रण होणार नाही. शेवटी तुम्ही एक लक्षात ठेवा, आपण दोघांची मारामारी झाली तर आपण सुद्धा स्वसंरक्षणार्थ त्या ठिकाणी माऊली कुठल्याही थराला जातो, कारण आपल्याला त्यावेळेस जगायचं असतं. आणि आजही तीच परिस्थिती आहे. तुम्हा आम्हाला सगळ्यांना जगायचं. तुम्हा आम्हाला आज वाटत असेल की पिंपरमध्ये ही घटना घडली, तुम्हा आम्हाला आज वाटत असेल की ही घटना जांबूतमध्ये घडली, परंतु ह्या घटना ज्यावेळेस पिंपर आणि जांबूतमध्ये घडतात तीच घटना उद्या त्या ठिकाणी सामोरं गेलं पाहिजे. जर तुम्ही पूर्ण ताकदीने सामोरं गेलं तर याच्यातून त्या ठिकाणी मार्ग निघू शकतो. एवढंच या निमित्तानं सांगतो. पुन्हा एकदा सांगतो, जी घटना घडली ती घटना पिंपरखेडमध्ये घडलेली असली, जांबूतमध्ये घडलेली असली तरी आज आपण सगळे मृत्यूच्या दाढेच्या जवळ आहोत याचं भान तुम्ही आम्ही सगळ्यांनी त्या ठिकाणी ठेवायचं, कारण तो शेवटी वाढणारी बिबट्याच्या संख्येला
जाते. तर मला असं वाटतं की आपण पुन्हा नाशिक हायवे बंद करू. मग उद्या करायचा का परवा करायचा हे सर्वांनी आता ठरवलं पाहिजे.
उद्याच उद्याच उद्या उद्या
तुम्हाला पत्र देणं
शिळं नाही, ताजं ताजच.
याच्यामध्ये फरक आहे, त्याला किती वेळ लागतो ते बघा, तुम्ही ठरवा.
हा?
हा, हे बरोबर आहे.
कारण ज्यावेळेस पहिले आपण आंदोलन केलं मागच्या वेळेस पंचतळ्यावर, त्यावेळेस वन खात्यावाल्यांनी आपल्याला काय सांगितलं, आम्ही रेस्क्यू टीम आणू, रात्रीचे ड्रोन उडू, पिंजऱ्यात बिबटे घालू, काही केलेलं नाही, कोणी आलेलं नाही. त्याच्यामुळं आता आपण एक लेखी आश्वासन घ्यायचं त्यांच्याकडून का बिबट्याला रितसर मारायचं परमिशन आम्हाला द्या. आणि ज्यावेळेस त्यांच्याकडून ते आपण लेखी घेऊ आणि समजा बिबट्या ज्या पिंजऱ्यामध्ये ते पकडतील त्या पिंजऱ्यातला बिबट्या आपण त्यांच्या समोर आपल्या समोर त्यांनी मारावा, हे लेखी आश्वासन आपण त्यांच्याकडून घेऊ. तोपर्यंत कुणी शांत बसायचं नाही.
ते सगळं होईल, अगोदर तुम्ही कधी बसायचं ते ठरवा.
उद्या उद्या आंदोलन उद्या.
उद्याच आंदोलन करा.
उठायचंच नाही इथून.
आता उठायचं नाही ते, आता तर उठायचं नाही.
आता उठायचं नाही इथून मंचर उद्या.
हे बघा, इथलं आंदोलन हे चालूच आहे, ते तो काही विषय नाहीये.
चालू ठेवायचं.
विषय फक्त हे नॅशनल हायवे ज्यावेळी बंद होईल ना त्यावेळी पूर्ण बंद होईल. आता समजा तिकडे बंद केला तर त्याचा इफेक्ट येत नव्हता. आता हा चौक बंद झाला तर लगेच आता इफेक्ट याचा यायला लागला ना, का नाही? मग तसंच तो जर एकदा नंदी चौकात आपण ज्यावेळी आम्ही इकडे रास्ता रोकोला चौकामध्ये आलो तर त्यावेळी चार जण तिकडे गेले, पण त्या आजीची मुलं ठाम होती. ते म्हणले अजिबात नाही, निर्णय होईपर्यंत आज आमची आई जाऊ नये, ती गेली.
नाही नाही साहेब, त्यांना काय सांगितलं, तुम्हाला चेक पास व्हायचे नाही त्याचे, अशी धमकी दिली.
ते जाऊ दे, जाऊ दे, ते आता पुढचं बघा.
आणि म्हणून त्या कुटुंबाशी आता चार लोकांनी, सरपंच तुम्हाला आता चर्चा करावं लागेल काय ते आपण उद्याच करा.
आता सुद्धा इथं बसूनच राहायचं. सगळ्यांची जेवणाची व्यवस्था. हे बघा, ज्यावेळी मुंबईत
माझ्याकडे रोडेवाडी फाट्यावरती हा जो रास्ता रोको करण्यात आलेला आहे, यामुळे कुठेतरी आता प्रशासनाला जाग येईल असं या ठिकाणचे लोकप्रतिनिधी असं सांगत आहेत. मात्र देवदत्त निकम यांनी भाषणामध्ये असं सांगितलेलं आहे की रोडेवाडी फाट्यावरती आज संध्याकाळी या ठिकाणी जो काय आहे रास्ता रोको करायचा आणि त्यानंतर उद्या मंचर या ठिकाणी असणाऱ्या भोरवाडीजवळ असणाऱ्या नंदी चौकामध्ये पुणे नाशिक महामार्गावर महामार्ग रोको करायचा असं या ठिकाणी आंदोलनादरम्यान निर्णय झालेला आहे. त्याचबरोबर या ठिकाणी आज संध्याकाळी अशा पद्धतीचं आंदोलन चालू राहणार आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता की अशा पद्धतीचं आंदोलन आज पूर्ण रात्रभर या ठिकाणी असणार आहे आणि त्याच्यानंतर हे आंदोलन जे आहेत ते उद्या सकाळी पुणे नाशिक महामार्गावरती महामार्ग रोको करणार आहेत. जोपर्यंत प्रशासन या ठिकाणी कायमस्वरूपी दखल घेत नाही तोपर्यंत अशा पद्धतीचं आंदोलन सुरूच राहणार असल्याचं या ठिकाणी नागरिक सांगत आहेत.
लाईव्ह चालू आहे.
तालुक्याचे माजी मंत्री, या तालुक्याचे आमदार आणि माजी मंत्री दिलीप वळसे पाटील यांनी नैतिक.
एक मिनिट भाऊ.
करायचा निर्णय आपला अंतिमच आहे, त्याच्यात बाबत काही नाही. टपकनी जायचं, उरकून बिरकून यायचं, पण बाकीचे.
तुम्ही बसा, तुमचं चालू इथं इथं जरा काय नाही असं इथं खाली आत राहिलं काय या गाड्यांमधले पत्रे वगैरे काय असेल ड्रायव्हर किन्नरच्या त्या घ्या खाली.
नाही नाही, ऐका ना, 57 लोक. हे हो, थांबा थांबा.